सप्तशृंगी गड देवीचा साक्षात्कार. एक वर्षाची परी स्मित हास्य करत चढली देवीच्या पायऱ्या. देवीच्या चमत्काराची सर्वत्र चर्चा. बघा सविस्तर व्हिडिओ बातमीतून कशी चढली परी देवीच्या पायऱ्या. महाराष्ट्रातील एक शक्तिपीठ मानले जाणारे कळवण तालुक्यातील सप्तशृंगी गडावर एक वर्षीय चिमुकलीने देवीच्या सदाचारी मार्गावरील पायऱ्या चढल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे आणि त्यानिमित्ताने या व्हिडिओची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. त्याबाबत मिळालेल्या माहितीनुसार सविस्तर असे, देवी सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी कोपगाव तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील विस्पुते कुटुंबातील एक वर्षीय परी हिने वणीगडावर चक्क गुडघ्यावर चालत स्मित हास्य करत पायऱ्या चढल्या. विस्पुते कुटुंब आपल्या लाडक्या परीचा जन्मदिवस साजरा करून दुसऱ्या दिवशी देखील परीच्या मोठ्या बहिणीचा जन्मदिनानिमित्त सप्तशृंगी गड येथे आपल्या कुटुंबातील सदस्यासह आशीर्वादरूपी दर्शनासाठी आई सप्तशृंगी गडावर आले होते. सहकुटुंब पदचारी मार्गावरून मंदिरात दर्शनासाठी जात असताना अचानक त्यांची एक वर्षीय लाडकी कन्या परी गोविंद विस्पुते वय वर्ष एक हिने नवस फेडावा असा परिक्रम करत तब्बल पंचेचाळीस पायऱ्या स्मित हास्य करत परी चढली. आपल्या मातापित्याच्या दीर्घायुष्यासाठी जणू देवीला साकडेच परीने घातले की काय असे मत दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी अनुभवले. पायऱ्या चढताना व स्मित हास्य करत असतानाचा क्षण तिच्या वडिलांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय. भगवतीची खरी श्रद्धा मनात ठेवून अशी ही माया तिच्या डोळ्यात हास्यात दिसत होती. हा मन प्रसन्न करणारा अविस्मरणीय क्षण तिच्या माता पिता बहिणी नातेवाईकांनी भाविकांनी बघितलाय. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने छोट्याशा चिमुकलीचे खूप कौतुक होत आहे. अपार श्रद्धा असणाऱ्या भाविकांच्या मते हा देवीचा साक्षात्कारच म्हणावा लागेल असे मत व्यक्त केले जात आहे. वृत्त संकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.